रामकृष्ण हरी माऊली. आपण पाहत आहात धगधगती मुंबई. धारावीतील खांबदेव नगरमधील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात देवशयनी आषाढी एकादशी निमित्त शेकडो भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. मंदिराच्या छप्पनव्या वर्धापन दिनानिमित्त पिंगळा महाद्वारी आणि हरिनामाचा गजर यासारखे भक्तिपर कार्यक्रम संपन्न झाले. या सोहळ्याला आमदार डॉक्टर ज्योतिताई गायकवाड, पोलीस निरीक्षक राजू बिटकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे आयोजन मंदिर समिती अध्यक्ष संजय धुमाळ आणि सदस्यांनी उत्साहात पार पडले. धगधगती मुंबई, भक्तिरसात न्हालेला एक धारावीचा भाग.
रामकृष्ण हरी. आज अ, आषाढी एकादशी निमित्त खांबदेव खांबदेव नगरच्या या नगरात अ, विविध असे कार्यक्रम अ, साजरे केले जातात आणि अ, खासियत अशी आहे की प्रत्येक अ, कार्यक्रम हा इकडे साजरा केला जातो. तर आपल्यासोबत काही अ, मंडळातले अ, वारकरी आहेत. आज कुठला कार्यकर्ता नाही, कोण कुठलं मंडळ नाही, फक्त वारकरी, कारण ते सगळे वारकरी आज हा कार्यक्रम अगदी सुंदर पद्धतीने अ, साजरा करतात. तर आपल्यासोबत आहेत आबा, अ, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की या कार्यक्रमाचं अ, काय रूप आहे.
अ, श्री विठ्ठल रुक्माई मंदिर कमिटीचं हे यंदाचं छप्पनावं वर्ष आहे. गेली छप्पन्न वर्ष विठ्ठल रुक्माई मंदिर कमिटी अखंड हरिनाम सप्ताह करत असते. नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्यावेळी आळंदीची यात्रा होते त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून ज्ञानेश्वर महाराज समाधी संजीवनी सोहळ्याच्या दुसऱ्या दिवसापासून अखंड हरिनाम सप्ताह सात दिवस या ठिकाणी सुरू असतो. छप्पन्न वर्ष न थांबता कोरोना काळातही अखंड हरिनाम सप्ताह झाला, जो सात दिवसाचा नव्हता, तीन दिवस झाला, पण झाला. आणि दरवर्षी आषाढी एकादशीच्या या शुभदिनी या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्माई मंदिर, जे धारावीतलं पुरातन प्राचीन मंदिर आहे, या मंदिरामध्ये दिवसभर भाविक भक्तांची रीघ असते. सकाळपासून सकाळी साडेसहा वाजल्यापासून जो धार्मिक विधी सुरू होतो, रात्री साडेदहा वाजता महाआरती संपन्न होते. या ठिकाणी विविध राजकीय पक्षाची मान्यवर मंडळी येत असतात, वेगवेगळे मंडळ येत असतात, वेगवेगळे ना- राजकीय नेते येत असतात. सर्वजण या ठिकाणी येऊन या ठिकाणी आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेत असतात. आणि वेगवेगळे कार्यक्रम असतात, वेगवेगळ्या संस्था सगळे मिळून या ठिकाणी दिवसभर प्रसाद वाटप या ठिकाणी करत असतात.
आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला न जाता आपण आपल्या धारावीत जे काही विठ्ठल मंदिर आहेत त्या विठ्ठल मंदिरात येऊन विठुराच्या चरणी लीन होणारे वारकरी, त्या वारकऱ्यांबद्दल काय सांगशील आणि धारावीत असलेल्या मंदिरांबद्दल काय सांगशील?
असं बघायला गेलं तर धारावीमध्ये अ, जास्त करून हिंदू धर्म खूप कमी प्रमाणात आहे आणि इथे आमच्या इथे जे मंदिर आहे तिथे भरपूर बोलतात ना, काही जणांना खूप अ, जाता येत नाही पंढरपूरला, पण आमच्या इथे ज्या प्रकारे सोहळा केला जातो, आमची ही पिढी आमच्या आजोबांपासून आली आहे आणि ही आमच्याकडे हळूहळू सोपवत आहे. तर त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं आहे की कुठेतरी खूप चांगली गोष्ट होत आहे की हिंदू धर्माचा प्रसार होत आहे. त्याच्यामुळे आम्ही खूप त्या उत्साहाने ती गोष्ट अजून आम्हाला वाटतं की आमची ही पुढची पिढी पण ही बघावी म्हणून आम्ही ही जल्लोषाने साजरी करतो.
आपल्यासोबत धारावीतील आमदार अ, माननीय ज्योतिताई गायकवाड आपल्यासोबत आहेत. ताई नमस्कार. आपण या अ, सुंदरच्या म्हणजे आषाढी एकादशी दिवशी तुम्ही आज मंदिराला उपस्थित दिल्याबद्दल काय सांगाल?
दरवर्षी आम्ही इथे येतो. गेल्या वर्षी मी इथे आली होती, ह्या वर्षी आली, कारण इकडचं एक वातावरण आहे आषाढीचं, एक वेगळं असतं, सगळं पावित्र्याने भरलेलं असतं, सगळ्यांच्या लोकांच्यामध्ये उत्साह दिसतो, यांच्या जे सगळे काम करणारे आहे यांच्या मंडळाच्या उत्साह आहे, लोकांमध्ये उत्साह आहे आणि असाच उत्साह कायम राहू ही ईश्वरचरणी प्रार्थना.
खामदेव नगरमध्ये विविध म्हणजे परंपरा जपली जाते. प्रत्येक कार्यक्रम हा खामदेव नगरमध्ये अ, साजरा केला जातो. तर त्या खामदेव नगरबद्दल काय सांगाल?
खामदेव नगर असो किंवा धारावी असो, आमच्या पूर्ण आपल्या धारावीमध्येच एक प्रथा आहे की सर्व धर्म समभाव हा जो ना नारा इथून हम सब एक हेच आहे तो निघालेला आहे, तो खरंच आपल्याला दिसतो प्रत्येक क्षणी, वारंवार आपल्याला तो दिसतो आणि प्रत्येक सणामध्ये सगळेजण सहभागी होतात. ही आपली खासियत आणि ही खासियत अशीच राहो एवढीच मी मागेन.
आपल्या धारावीत विठ्ठल मंदिर बरेचसे आहेत, कारण अ, आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला काही लोकांना जाता येत नाही, पण धारावीतल्या विठ्ठल मंदिरात प्रत्येक जण येऊन प्रत्येक वारकरी हा विठुरायाच्या चरणी लीन होण्यासाठी येत असतो. तर तुम्ही सुद्धा आलात तर काय सांगाल?
कारण ह्या मंदिरे पुरातन आहे, पूर्वीपासून आहे, लोक इथे वारंवार येतात, त्यांना अनुभव येतो आणि त्यामुळे ते इथे वार येतच राहतात. आणि असं मला वाटतं की विठुरायाकडे गेलं काय आणि ह्या विठुरायाला भेटलं काय, आपले सगळे विठुराया एकच आहेत, आपली सगळी लोकच आमची इथे विठुराया आहेत आणि त्यांच्यासाठीच आम्ही इथे आहोत.
आमच्या धगधगती मुंबईच्या प्रेक्षकांसाठी आषाढी एकादशी निमित्त काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की सगळ्यांनी सुखी राहा, समाधानी राहा आणि मी एवढं मागेन की विठुरायाच्या चरणी की जो धारावीचा जो आम्हाला अन्याय होतो धारावीच्या लोकांवर, परिवारावर, तो अन्याय मिटून जाऊ किंवा अन्याय मिटू आणि ह्या ज्या जे लोक हा अन्याय करतात त्यांना सद्बुद्धी दे देवा, एवढंच म्हणेन.
राम.
तुम्ही मनुष्यान पैसा अडका हे इथंच राहत बर का. तुम्ही मनुष्यान पैसा अडका हे इथंच राहत बर का. माणूस मेल्यावर संग घेतो मातीचा मडका. बघा, माणूस काय करतो आयुष्यभर? धन दौलत जमीन जुमला पैसा अडका गाडी बंगला सगळं कमवतो. दहा कोटी, वीस कोटी, शंभर कोटी, हजार कोटी, दहा हजार कोटी, अरबो खरबोची प्रॉपर्टी कमवतो. कमवतो की नाही? कमवतो. पण समजा एखादा करोडपती अपघात गेला, गेला मेला, त्याचे पोर असे म्हणते का, हा हा आमच्या पप्पाला आहे ना पैसा लईच आवडायचा, पप्पा बरोबर शंभर दोनशे कोटी जाळा बरं.